नमस्कार सर्वांना. तर इकडं बघा, मस्त अशी आपली चिकन पार्टी चालू आहे आता 31 डिसेंबरची. आणि बाहेर इथं सुक्कं केलं मिठातलं वगैरे मुलांना आणि बाहेर चटणीचं आमटी वगैरे टाकलं, चुलीवरचं वेगळंच केलं. चला, आता आमची 31 डिसेंबर पार्टी तर मस्त झाल्या. दुपारी आलो आहे आम्ही. तर तुमची कशी होते ते आणि पूर्ण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, आमची 31 डिसेंबर हा कसा साजरा होतो ते. चला, शिजवून वगैरे घेतो आम्ही ते सगळं. मी घेते शिजवून. व्हिडिओ म्हणजे पूर्ण बघा. तर इकडे सुक्कं चिकन शिजत टाकलं मी. हां, हे बघा. हे मिठातलं मुलांसाठी. हे बघा. म्हणजे छान असं सूप, मिठातलं पाणी छान असं मुलं बारकी पिते, ते सार्थक पण पिते ना, त्याच्यासाठी केलं हे. आणि बाहेर इकडे बघा, हे बघा, हे चुलीवर आमटीचं शिजत टाकलं आहे आणि भाकरी करायची तुम्हाला. तर तुमची कशी 31 डिसेंबर पार्टी साजरी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमची कशी होते तुम्ही ते पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला, मी हे सगळं शिजवून वगैरे घेते. तर इकडे बघा, पूर्ण चिकन वगैरे शिजलेलं आहे. तर आम्ही आता जेवण करणार आहे. तर या जेवायला सर्वांनी. आणि बाहेर पण आमटी वगैरे बघा इकडं शिजल्या मस्त अशी छान चिकन पार्टी चालली आमची. तर तुम्ही पण या. बाजरीच्या भाकऱ्या, छान मालिका वगैरे बघत जेवण करतोय. पातळ बाजरीची भाकरी, कांदा. तर चला, जेवण करून घेतो आणि व्हिडिओ कसा झाला ते मला कमेंटमध्ये सांगा. तुमची कशी 31 डिसेंबर साजरा झाला? आमचा तर असा झाला बघा फडामध्ये आणि छान असा. तर चला, बाय बाय. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.